सलोनी, जसं की आपण पाहतोय, फुरसुंगी देवाची उरुळी सासवड जेजुरी या नगर परिषद भागामधल्या ज्या प्रलंबित प्रश्न आहे त्या संदर्भातला आज या ठिकाणी आढावा बैठक जी आहे ते घेण्यात आलेली आहे. आणि आजच्या या आढावा बैठकसाठी पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ढोटे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतरनी राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, फुरसुंगी देवाची उरुळी सासवड जेजुरी या नगर परिषदातल्या प्रलंबित कामाचा आढावा बैठक जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. काय नेमकं आजच्या आढावा बैठकीमध्ये निष्कर्ष निघाला आणि कशा पद्धतीचे ठोस पावले आपण या प्रलंबित प्रश्नाच्या बाबत उचलणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
जेजुरी या नगरपालिकेच्या आढावा बैठक आता घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आमदार साहेब संजय जगतापांनी ही मिटिंगची मागणी केली होती आणि विधान भवनमध्ये मी त्यांना आश्वासन दिलेलं होतं. त्याप्रमाणे बाकी सगळे नागरिकांनी पण त्यांचे प्रश्न मांडलेले आहेत, जे माझ्या खात्याशी संबंधीमध्ये, नगरविकासच्या खात्याशी संबंधित जो नगरपालिकांना लागणारा निधी, त्यांच्या कचऱ्याच्या व्यवस्थापन, महानगरपालिकेशी निगडीत असणारी कामं, PMRDशी निगडीत असणारी कामं, फुरसुंगी TPS, सासवडच्या बाबतमध्ये पाणी पुरवठा योजना वगैरे ह्या सगळ्या गोष्टीची आत्ता आपण आढावा घेतलेला आहे. त्यांचे जे प्रस्ताव शासनाकडे आत्ता पेंडिंग आहेत, कर्मचारी भरतीचे आणि हे ते प्रस्ताव आपण लगेचच शासनाकडनं त्यांना मान्य करून देऊ. त्याचप्रमाणे त्यांची नगरोत्थानमध्ये ज्या योजना आहेत त्या ऑलरेडी आमच्याकडनं मंजूर झालेल्या आहेत. त्यामुळे त्याचं विभागाचं काम आम्ही लवकरात लवकर त्यांच्याकडे आपण सुरू पण करू शकतो. आणि बाकी जे काही मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, तर ह्या नगरपालिकांच्या संदर्भामधले ज्या पण गोष्टी आमच्या खात्याशी निगडीत आहेत, समाज कल्याणच्या बाबतीमधले काही गोष्टी आहेत, त्या सगळ्यासाठी एकतर निधीची उपलब्धता करणं आणि लवकरात लवकर त्यांची कामं मार्गी लागतील. जसं जेजुरी देवस्थानचा आराखडा, त्याचा दुसऱ्या पार्टचं जे आहे ते पण आता काम प्रस्तावित आहे, ते सुद्धा आम्ही आता पुढच्या टप्प्यामध्ये लगेचच करायला घेतोय. अशा पद्धतीने शासनाकडनं ऑलमोस्ट त्यांनी मांडलेल्यातली 50% कामं तर मार्गी पण लागलेली आहेत आणि जी लागायची आहेत त्याच्या संबंधीचा आढावा मी अजून एक महिन्यानी परत एकदा घेईल की किती कामं त्याच्यामध्ये मार्गी लागलेत आणि शासनाकडनं त्यांना सगळी मदत मिळेल.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी आज या ठिकाणी फुरसुंगी देवाची उरुळी सासवड जेजुरी या संपूर्ण नगर परिषदेतल्या प्रलंबित कामाच्या प्रश्नाबाबत आढावा बैठक जी आहे ते या ठिकाणी घेण्यात आलं होतं. आणि आजच्या या आढावा बैठकीसाठी सासवडचे माजी आमदार संजयजी जगताप, त्याचबरोबर बाबा राजे आहेत, त्यानंतरनी सासवड जेजुरी देवाची उरुळी फुरसुंगी या संपूर्ण परिसरातले अनेक पक्षातील पदाधिकारी मोठ्या संख्येने आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. आपण माजी आमदार संजयजी जगताप यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.
फुरसुंगी उरुळी नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका, त्याचप्रमाणे तिथे थांबलेला विकास आणि पाण्याच्या समस्या, रस्त्यांच्या समस्या आणि सर्वच नागरिक सुविधांच्या बाबतीमध्ये आज राज्याच्या राज्यमंत्री आणि नगरविकास मंत्री आदरणीय मिसाळताई यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक झाली. त्या ठिकाणी आम्ही प्रकर्षाने महत्त्वाचा मुद्दा मांडला की आज फुरसुंगी पर्यंत तुकाई टेकडीच्या तिथे पाणी आलंय, परंतु पाण्याची वितरण व्यवस्था ही नसल्यामुळे हातातोंडाशी आलेलं पाणी सुद्धा लोकांना मिळत नाहीये. निधीचे अभाव मोठ्या प्रमाणावरती आहे, कर्मचाऱ्यांचा अभाव मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सुद्धा सगळ्या त्रुटी आहेत, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत त्रुटी आहेत, अनेक भागांमध्ये आजही स्ट्रीट लाईटची उपलब्धता नाहीये. तर ह्या सगळ्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सर्वच भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, तिथे आजी माजी ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी, इतर पदाधिकाऱ्यांनी मांडल्या आणि त्याला प्रकर्षाने ताईंनी तशा प्रकारचे निर्देश आदरणीय कलेक्टर महोदयांना DPDC मधून निधी उपलब्ध करण्याच्या संदर्भात नगरपालिकेचे प्रशासक आणि नगरपालिकेचे CEO यांना पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगून जे जुने कर्मचारी वर्ग झालेले आहेत पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांना पुन्हा एकदा पुनश्च बोलून नगरपालिकेच्या क्षेत्रामधल्या ह्या कामाच्या संदर्भामध्ये ज्यांना अनुभव आहे त्यांना घेणं, त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे कचरा डेपो असेल, त्याचप्रमाणे पाण्याची योजना असेल, याच्या संदर्भात सुद्धा कर्मचारी पुणे कॉर्पोरेशनकडून ऑपरेटिंग एजन्सी म्हणून ते काम करून घेणं आणि PMRDAच्या माध्यमातून त्याच्यासाठी निधी उपलब्ध करणं, अशा प्रकारचं नियोजन शक्य असल्यास करणं हे आदरणीय राज्यमंत्री महोदयांनी आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. आणि मला वाटतंय याच्यामुळे त्याच्यासाठी निधी उपलब्ध होईल आणि कॉर्पोरेशनच्या एजन्सीच्या माध्यमातून पाणी प्रत्येक घरापर्यंत कनेक्शनच्या माध्यमातून पोहोचेल, स्वच्छतेसाठी सगळीकडे गाड्या उपलब्ध होतील आणि पुणे कॉर्पोरेशनचा जो 15 लाखापर्यंत निधी, या 15 कोटीपर्यंतचा निधी दरवर्षी येत होता, तोही निधीचा देण्याच्या संदर्भातले निर्देश आदरणीय राज्यमंत्री महोदया मिसाळताई त्या ठिकाणी देणार आहेत. तर मला वाटतं की अतिशय प्रोडक्टिव्ह थांबलेला विकास फुरसुंगी आणि उरुळीचा पुढे नेण्यासाठी हा खूप फायदेशीर ही आढावा बैठक आज झाली. त्याचबरोबर होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये सुद्धा मतदार याद्या आणि प्रभागांमध्ये खूप गोंधळ झालाय. आता प्रभागांमध्ये बदल होऊ शकत नाही, परंतु मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा जुन्या कर्मचाऱ्यांना बोलून त्या ठिकाणी मतदार याद्यांची विभागणी तरी जेणेकरून करावी, म्हणजे लोकशाही सक्षम, बळकट आणि योग्य पद्धतीने प्रतिनिधी निवडण्यासाठी लोकांना उपयोग होईल. तर तशाही सूचना आदरणीय राज्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत की जेणेकरून पारदर्शकपणे त्या मतदार याद्या तयार होतील.
आज घेण्यात आलेल्या बैठकी आढावाबद्दल.
फुरसुंगी आणि उरुळी देवाची यांची वेगळी नगरपालिका झाल्यानंतर या भागात लोकांचे अनेक मोठे प्रश्न होते. पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल आणि रस्त्याची परिस्थिती इतकी अवघड आहे की या ठिकाणी एक एक दीड दीड फुटाचे खड्डे, परंतु फुरसुंगीला अशी परिस्थिती झाली की वेगळी नगरपालिका होऊन सुद्धा कसल्याही प्रकारचा निधी नसल्यामुळे आणि ह्या भागात कुठलंही नेतृत्व नसल्यामुळे फुरसुंगीचा हाल खूप होत होतं. त्यामुळे आम्ही ह्या दोन्ही गावातील सर्व ग्रामस्थ या भागातील माजी आमदार संजयजी जगताप सर यांच्याकडे आमचे प्रश्न घेऊन गेलो. सरांनी आमच्या गावाचं पालकत्व स्वीकारून आमची सर्वांची मीटिंग आपल्या मंत्री महोदय मिसाळताई यांच्याबरोबर लावले. त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब होते. आम्ही आमचे सर्व प्रश्न या ठिकाणी मांडले. आमचे सर्व प्रश्न सोडवण्याचे आश्वासन आम्हाला मंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे फुरसुंगीतला सगळ्यात ज्वलंत असा प्रश्न होता तो म्हणजे फुरसुंगी गावातील जे काही शेतकरी आहेत त्यांनी आपलं क्षेत्र वाडवडिलांचं आजपर्यंत जपून ठेवलं होतं. त्यामध्ये TPS 9 आणि 10, त्याचप्रमाणे उरुळी देवातील TPS ह्या भागातील जवळजवळ 3000 एकर क्षेत्र आहे आणि ते क्षेत्र आत्ताची नगरपालिका चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकत नाही. TPS 10ला आत्ता ह्या ठिकाणी आम्हाला सर्व शेतकऱ्यांनी विरोध केला आणि ह्या सर्व शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे की महानगरपालिकेनेच ह्या भागाचा विकास करावा, TPSचा विकास करावा. आमचे हे सर्व मत मंत्री महोदयांनी ऐकून घेतले, त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
या ठिकाणी फुरसुंगी आणि उरुळी देवाचीच्या ज्या नागरी सुविधांच्या बाबतचे जे काही प्रश्न होते ते माननीय संजय जगताप सरांच्या माध्यमातून माधुरीताई मिसाळ यांनी एक आढावा बैठक घेतली. त्याबद्दल दोन्ही मान्यवरांचा मी प्रथमतः फुरसुंगी आणि उरुळी ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. आणि या मीटिंगमध्ये सगळ्याच प्रश्नांचा उहापोह झाला आहे. त्याच्यामध्ये कचरा डेपो बाधित गावं असल्यामुळे महानगरपालिकेकडणारा मिळणारा निधी असेल, पुणे महानगरपालिकेमध्ये गावं जात असताना महानगरपालिकेने काही प्रस्तावित कामं ज्याचे टेंडर पण प्रक्रिया झाली होती ती कामं पूर्ववत करून देण्यात यावेत किंवा कचरा डेपो बाधित गाव असल्यामुळे या दोन गावांना एक विशिष्ट निधी मिळायचा त्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, MGPच्या व्यवस्थेबद्दल विषय असेल, TPSचे विषय असतील, या सगळ्या विषयांना सकारात्मक दृष्टिकोनातून पाहून म्हणजे गेल्या 2 वर्षामध्ये अशी ही बैठक कधी आत्तापर्यंत झाली नाही, ती आत्ताची बैठक माननीय संजय जगताप सर यांच्या माध्यमातून लागली आणि त्यामुळे हे बरेचसे प्रश्न फुरसुंगी उरुळी देवाचे मार्गी लागतील अशी आशा आम्हा सर्व ग्रामस्थांना आहे.
फुरसुंगीमधील अनेक अशा विविध समस्याचे निराकरण या बैठकीमध्ये करण्यात आले. प्रामुख्याने या बैठकीमध्ये फुरसुंगीमधील जे पाण्याचा प्रश्न आहे, जो मूलभूत हा पाण्याच्या प्रश्नासाठी या बैठकीमध्ये MGP पाण्यासाठी आता जे एक्स्ट्रा निधी उपलब्ध करण्यासाठी 100 कोटी रुपये आपल्याला जो आता मिळणार होता त्या निधी संदर्भात सुद्धा या बैठकीत माननीय संजय जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. तरी आपल्या या भागातील पाणी समस्यासाठी ज्या वितरित लाईनी आता करायच्या राहिल्या आहेत त्या वितरित लाईनी पूर्ण करण्यासाठी या बैठकीमध्ये आपल्या आमदार राज्यमंत्री नगरविकास मंत्री माधुरीताई मिसाळ यांनी जे आता अधिकाऱ्यांनी जे आवाहन केलं त्याबद्दल त्यांचं आम्ही फुरसुंगी नगर परिषदेच्या वतीने त्यांचा खूप असा आभार व्यक्त करतो.
महत्त्वाचा मुद्दा होता की फुरसुंगी उरुळी नगर परिषदेमध्ये आता पाण्याचा ज्वलंत प्रश्न आहे आणि उरले जे काही वितरण नलिका आहेत ज्या ज्या ठिकाणी जायला पाहिजे होतं त्या त्या वितरण नलिका त्या ठिकाणी टाकण्यात आलेल्या नाही, त्या चुकीच्या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहेत. तो मुद्दा निदर्शनास आणून दिलेला आहे आमच्या नेतृत्वाने आणि त्याची दखल घेतली गेलेली आहे. त्याचबरोबर आता ज्या उर्वरित जागा आहे जिथे ह्या वितरण नलिका जाणं गरजेचं आहे त्यासाठीचा अतिरिक्त निधी लवकरात लवकर मंजूर व्हावा असे निर्देश अशी विनंती आमच्यातर्फे करण्यात आली होती, त्याची योग्य ती दखल घेण्यात आलेली आहे. याचसोबत इतर जी प्रलंबित कामं आहेत जसं TP scheme असतील, आमचे डेव्हलपमेंट प्लान असतील, मतदार याद्यांचा जो काही आता घोळ झालेला आहे, आजच मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या त्यात अक्षरशः मतदारांची ससोलपट होईल मतदानाला जाताना सुद्धा एवढ्या विचित्र प्रकारे त्यांची फोड झालेली आहे. ह्या सुद्धा गोष्टी आम्ही निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. याची सर्वांची व्यवस्थित दखल घेतलेली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की याच्यावर योग्य त्या पद्धतीने ॲक्शन घेतलं जातं.
या अनेक प्रश्नाच्या तोडगा निश्चितच आजच्या आढावा बैठकीच्या माध्यमातून सोडवण्यात येईल असे देखील राज्यमंत्री आणि माजी आमदार संजय सर जगताप यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच संजय शेठ हरपळे आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.
2.5 वर्ष झालं, म्हणजे महापालिकेने जो काही प्रस्ताव दिला होता त्याच्यानंतर जे काही आमची गावं वगळण्यात आली म्हणून सांगण्यात आलं, तर पहिलं 1.5 वर्ष कुठल्याही प्रकारचं त्यानंतर निधी बंद झाला आणि नंतरच्या काळामध्ये आज डिक्लेअर होऊन 1 वर्ष होऊन गेलं, म्हणजे आज जवळजवळ 1.25 वर्ष झालं. तर तिथं आज कुठल्याही प्रकारचा कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळं ना तिथं कुठले विकास कामं होत आहेत ना कुठल्या प्रकारचा निधी वापरता येत आहे. आज अकाउंटमध्ये पैसे तर ते देखील वापरता येत ना, शासनाचा निधी वापरता येतो ना आमचा जो काही टॅक्स स्वरूपात आलेला निधी आहे तो वापरला जातो. दुसरं, कर्मचारी नसल्या कारणाने जो काही आता इलेक्शनचा प्रोग्राम लावण्यात आलेला आहे तर त्याच्यामध्ये एवढी मोठी गलथान कारभार चालू आहे, कारण जे CO नेमलेले आहेत ते नवीन आहेत. परिसरातील जे काही या फुरसुंगी उरुळीचे जे काही कर्मचारी होते ते ज्यांना परिसराची माहिती होती ते सर्व कर्मचारी आता कॉर्पोरेशनला वर्ग झाले. तिथं जो काही स्टाफ आहे तो एकदम मोजका आहे, 10-15 लोक असतील सगळी मिळून. तर त्या लोकांना फुरसुंगी या भागाचं किंवा उरुळीचं कुठल्याही प्रकारचं वास्तविकता माहिती नाही आहे, वार्ड रचना माहिती नाही, प्रभाग रचना माहिती नाही. ते करताना त्यांनी एकदम चुकीच्या पद्धतीने तो भाग डिवाइड केला. त्यानंतर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सुलभता आणण्याचा प्रयत्न केला, परंतु जे पाहिजे ते काही घडलं नाही. आता परिस्थिती अशी की मतदार याद्यांची काल आमच्याकडं डिक्लेरेशन झाल्यानंतर आज पहाटे ओपन झाल्या वेबसाईटवरती पाहिलं तर कुठल्याही मतदारसंघाचा आणि त्या यादीचा कुठेही ताळमेळ लागत नाही. त्याच्या बाबतीत आता आम्ही समोर बोललो, माझे मिसाळ जे आपले राज्यमंत्री आहेत त्यांच्या बाबतीत आम्ही आता त्यांच्या कानावरती घातलं, आमदार साहेबांनी घातलं. त्यानंतर ते सीओ आणि जे आता प्रशासक म्हणून पवार साहेब आहेत त्यांनाही त्या गोष्टी पटवून दिल्या. तर त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येते की साहेब इथं जुना कर्मचारी नाही, आम्हाला नवीन माणसांना तिथल्या बाबतीतलं एवढं काही माहिती नाही, आकलन नाही आहे. तुमच्या ज्या विधानसभा इलेक्शन झालं त्यावेळेस ज्या याद्या होत्या त्याच्यावरती कुठेही टोटली कुठल्याही प्रकारचा मतदाराचा ॲड्रेस नाही. त्यामुळे आम्ही फक्त काय करू शकतो, इथली यादी तिकडून, तिकडली यादी इकडं, त्याच्या पलीकडे आमच्याकडनं कुठल्याही प्रकारचं कामं होणं शक्य नाही. त्यामुळे तुम्हीच आता तुमचे कार्यकर्ते लावा आणि ते बघून घ्या. पण कार्यकर्ते लावताना कुणाच्या घरी जाणं, कुणाच्या हे करणं लोकांना ते पटत नाही आणि त्या प्रमाणामध्ये सर्वांची नावं सर्वांना पाठ असतात असंही होत नाही. म्हणजे आज परिस्थिती अशी की वार्ड रचना झाली, परंतु त्या वार्ड रचनेमधला फक्त 25% मतदार हा त्या यादीमध्ये दिसतोय, उरलेला 75% हा सगळा इतरतला मतदार त्या भागामध्ये दिसतो. अशी जर परिस्थिती झाली तर तो उमेदवार जाणार कोणाच्या घरी आणि मत मागणार कोणाला? तर ह्याच्यावरती कुठेतरी तोडगा काढला पाहिजे. आणि फुरसुंगी उरुळीची करता कमीत कमी अजून 8 ते 10 दिवस तरी हे मतदार याद्या ज्या आहेत वार्डाप्रमाणे डिवाइड करण्याकरता वेळ वाढून मिळावा अशी आमची माधुरी मिसाळ जे आपल्या राज्यमंत्री आहेत त्यांना विनंती राहील. आमचे मार्गदर्शक जे आहेत माजी आमदार संजय जगताप यांनाही ती मागणी राहील, पूर्ण प्रशासनाला माहिती मागणी राहील की तुमच्या स्तरावरती कमीत कमी याद्या आमच्या क्लिअर करून द्या, अन्यथा आम्हाला त्या मतदार म्हणजे मतदानावरती बहिष्कार घालण्याशिवाय पर्याय राहायचा नाही. अशी सिच्युएशन आताची वर्स्ट झालेली आहे. तर त्यामुळे आमची सर्व प्रशासन असेल, राज्यमंत्री असतील, सर्वांनाच कळकळीची विनंती आहे की कमीत कमी जर उद्या ती इलेक्शन झाल्यानंतर आम्ही जे काही कामाचे स्वप्न बघतोय, आज 2-2.5 वर्ष झाले पूर्ण ठप्प झालेले, तर हे जर प्रकार झाले तर तिथं परत तोच मागच्या येरे मागच्या मागच्या, कारण माणूस निवडून एका ठिकाणावर येईल, त्याचा मतदार सगळा दुसरीकडे असणार आहे, त्याच्यामुळे परत तिकडे लक्ष दिलं जाणार नाही. तर ही जी काही स्थानिक पातळीची इलेक्शन असते ती त्याच्या प्रभागामधून त्या उमेदवार व्यवस्थित निवडून गेला तर तिथल्या लोकांचे प्रश्न वाढले. जर त्याचा मतदार दुसऱ्या भागात असेल तर तो म्हणून माझं काही घेणं देणं मी काय त्यात लागू होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा सारा सारा अभ्यास करावा आणि जी फुरसुंगी उरुळीची जी काय परिस्थिती आहे त्याच्यावरती नीटनेटका अभ्यास करून शासनाने ह्याच्यावरती विचार करून, कारण मतदार याद्या डिक्लेअर करायला अजून त्यांच्याकडे कालावधी भरपूर आहे, एक महिन्याचा आहे, तर ह्याच्यामध्ये कमीत कमी फुरसुंगी उरुळी तरी 8 दिवस वाढून मिळावेत आणि ते प्रशासनाने ते BLO असतील, निवडणूक अधिकारी असतील, प्लस जे काही पुणे महानगरपालिकेमध्ये इथले जे काही कर्मचारी दिले तर त्यांना एक तातडीची ऑर्डर काढावी की 8 दिवसाकरता मतदार याद्या कंप्लीट करण्याकरता त्यांची परत नियुक्ती करण्यात यावी फुरसुंगी उरुळीकरता, अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आज या ठिकाणी घेण्यात आलेली जी आढावा बैठक आहे त्या आढावा बैठकीच्या माध्यमातून अनेक प्रश्न जे आहेत ते सासवड, जेजुरी आणि देवाची उरुळी, फुरसुंगी या भागातले प्रलंबित प्रश्न त्या ठिकाणी मांडण्यात आले होते आणि लवकरात लवकर प्रलंबित प्रश्न आम्ही सोडवू अशी देखील माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, पुणे.